नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामधील दीर्घ तरंगाद्वारे सौर उत्सर्जन. या अगोदर आपण लघु तरंगाद्वारे सौर उत्सर्जन पाहिलंय. आता दीर्घ तरंग. लघु तरंग म्हणजे सूर्यापासून येणारी सूर्यकिरणे, ती सूर्यकिरणे वातावरणाला आणि भूपृष्ठाला कशी प्राप्त होतात ते आपण पाहिलं. आता या ठिकाणी पृथ्वीस जी सौर शक्ती प्राप्त झाली, भूपृष्ठास जी सौरशक्ती प्राप्त झाली ती 51% आहे. सूर्यामुळे भूपृष्ठास प्राप्त झालेली सौरशक्ती ही फक्त 51% आहे. मग जमीन जी तापली सूर्यामुळे किंवा भूपृष्ठाला जी 51% सौरशक्ती प्राप्त झाली ती तशीच भूपृष्ठाला राहते का? नाही, तर ती सर्व उत्सर्जित होते. जसे आपल्या घरामध्ये आपण जर एखाद्या भांड्यामध्ये गरम पाणी गरम केले, आपण घरामध्ये पाणी गरम केले आणि थोड्या वेळाने गॅस बंद केला, म्हणजे त्या पाण्याला आपण उष्णता दिली, थोड्या वेळाने ते गरम पाणी गार होते. म्हणजेच आपण त्या पाण्याला जेवढी उष्णता दिली तेवढी उत्सर्जित होते. दिवसाभरात सूर्याने भूपृष्ठाला दिलेली उष्णता जी आहे, जी 51% आहे, ती सर्व उत्सर्जित होते. ती सर्व काय होते? उत्सर्जित होते. मग 51% सौरशक्तीपैकी 17% सौरशक्ती जी आहे ती भूपृष्ठापासून आकाशाला परावर्तित होते. म्हणजे जमीन आकाशाला 17% सौरशक्ती काय करतं? परावर्तित करतं. 6% सौरशक्तीचा भाग वातावरणाकडून शोषला जातो. 6% वातावरणाकडून शोषला जातो, तर 19% भागाचं सांद्रीभवन होतं. 19% भागाचं काय होतं? सांद्रीभवन होतं. आणि उरलेला जो 9% भाग आहे, ज्याला अभिसरण म्हटलंय, अभिसरण म्हणजे वादळ निर्माण होतात, वारे निर्माण होतात, त्याच्यासाठी लागणारी जी उष्णता आहे ती अभिसरणासाठी 9% खर्ची पडते. म्हणजे वातावरणाला 14% सौरशक्ती प्राप्त होते. तर अशा प्रकारे हा सगळा जर भाग आपण एकत्रित बघितला तर तो 65% होतो. वातावरणाला 14% मिळते हे आपण मागच्या वेळी लघु तरंगाद्वारे मध्ये अभ्यास केलेला आहे. तर हे 65% जो भाग आहे वातावरणाला प्राप्त झालेला आहे, ही सर्व उष्णता आकाशात काय होते? उत्सर्जित होते. म्हणजे काय होते? परावर्तित केली जाते. म्हणजे लघु लहरीद्वारे भूपृष्ठाला उष्णता प्राप्त होते आणि दीर्घ लहरीद्वारे प्राप्त झालेली उष्णता पुन्हा वातावरणात किंवा आकाशात उत्सर्जित केली जाते. यालाच भौतिक किंवा भौमिक उष्णता संतुलन असे म्हटले जाते. यालाच दीर्घ लहरीद्वारे उष्णतेचं संतुलन असं म्हटलं जातं. आपण एकंदरीत सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आकाशामध्ये ढगाद्वारे 27% किंवा जलकण आणि वायूद्वारे 6%, भूपृष्ठाद्वारे एकंदरीत जे परावर्तन आहे ते आणि असं 35% आकाशात परावर्तित होतं. वातावरणाकडून सौरशक्तीचं शोषण 14% आहे. भूपृष्ठाद्वारे सौरशक्तीचं शोषण 51% आहे. म्हणजे अशा प्रकारे 51% ही सगळी सौरशक्ती जर पकडली तर ती 100% होते. म्हणजे सूर्याने 100% सौरशक्ती दिली आणि पृथ्वीने त्याचं मग उत्सर्जन केलं. उत्सर्जन कसं केलं तर 17% जमिनीवरनं परावर्तित होतं, वातावरणात 6% शोषलं जातं, सांद्रीभवनामुळे वातावरणाला 19% आहे, तर इतर वहनाद्वारे 9% अशा प्रकारे आलेली सर्व उष्णता दीर्घ लहरीद्वारे खर्ची केली जाते. धन्यवाद.